महिलांवरील अत्याचाराचं सत्र चालूच असताना अशीच एक संतापजनक घटना बदलापूरमध्ये घडली आहे. बदलापूरमधील शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने काही दिवसांच्या अंतराने दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पालक, बदलापूरमधील नागरिक प्रचंड संतापले आहेत. बदलापूरमधील पोलिसांनी अनेक तास उलटूनही मुलींच्या पालकांची तक्रार दाखल करून घेतली नव्हती. त्यामुळे पोलिसांवर कोणाचा दबाव होता याबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. बदलापुरातील आदर्श विद्यालय या शाळेत दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. कर्जत तालुक्यातील आरपीआय आठवले गटाच्या वतीने कर्जत पोलीस ठाण्यात कर्जतचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना निवेदन देण्यात आले. तसेच कन्या शाळा कर्जत, अभिनव शाळा, गटविकास अधिकारी कर्जत यांनाही आरपीआयच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, उपजिल्हाध्यक्ष उपेश जयेश शिंदे, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, शहराध्यक्ष अरविंद मोरे, महिला शहराध्यक्ष वैशालीताई भोसले, आरपीआयचे कार्यकर्ते सुमित सुर्वे, संतोष जाधव, दीपक गायकवाड, अशोक गायकवाड, रमेश जाधव, निलेश डोळस, युवा कार्यकर्ता साहिल मोरे उपस्थित होते.
आज त्यांच्यावरती अनेक केसेस दाखल होतील मित्रांनो, पण महाराष्ट्राने त्यांच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. आज पोलीस त्यांचं काम करतील, पोलिसांवर आपण काही गोष्टी आपण चुकतो, परंतु त्यांचा उद्रेकच एवढा होता, जी लोक आली होती त्यांना न्याय न्याय द्यायला पाहिजे होता, त्यांनी 12-15 तास घेतले आणि न्याय द्यायला उशीर केला, म्हणून हा उद्रेक झाला मित्रांनो. म्हणून बदलापूरकरांसाठी उद्या वेळ आली तर कर्जतच्या वतीने आपल्याला उद्या उभं राहायची वेळ जरी आली तर निश्चित स्वरूपात कर्जतवाले आर्थिक मदतीसाठी तुमच्यासाठी धावून येतील हे जाहीरपणे सांगतो. म्हणून या घटनेचा पुन्हा पुन्हा निषेध होणं गरजेचं आहे. कुठेही घटना घडली तर त्याचा निषेध हा व्यक्त झालाच पाहिजे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा तालुका कर्जत आठवले गटाच्या वतीने आज आम्ही त्या घडलेल्या घटनेचा, बदलापूर येथील घडलेल्या घटनेचा जाहीर तीव्र निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.